आर्थिक स्वातंत्र्य हा शब्द ऐकला की आपल्या सगळ्यांच्या मनात एकच विचार येतो, बरोबर ना? पण नोकरीच्या पलीकडे जाऊन उत्पन्न मिळवण्याचा दुसरा मार्ग कोणता असू शकतो? आज आपण अशाच एका वेगळ्या मार्गाबद्दल बोलणार आहोत, जो कदाचित अनेकांच्या विचारांना एक नवी दिशा देऊ शकेल.
हा प्रश्न मला खात्री आहे अनेकांना अगदी स्वतःचा वाटेल. रोज सकाळी उठा, कामावर जा आणि महिन्याच्या शेवटी पगार घ्या. असं वाटतं की आपलं उत्पन्न आणि आपलं आयुष्य हे चोवीस तासांच्या मर्यादेत कुठेतरी बांधलं गेलं आहे. पण खरंच या चक्रातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का?
मुळात उत्पन्न मिळवण्याचे दोनच प्रकार आहेत. एक आहे सक्रिय उत्पन्न, म्हणजे ॲक्टिव्ह इन्कम, जिथे आपण आपला वेळ आणि कौशल्य वापरून पैसे कमवतो. आणि दुसरं आहे अवशिष्ट उत्पन्न, म्हणजे रेसिड्युअल इन्कम, जिथे आपली मालमत्ता किंवा आपण तयार केलेली एक सिस्टम आपल्यासाठी चोवीस तास काम करते. आणि हाच तो फरक आहे जो आर्थिक स्वातंत्र्याचा खरा पाया रचतो.
तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण काय काय बघणार आहोत? चला, या सहा टप्प्यांतून या संपूर्ण संकल्पनेचा आढावा घेऊया.
चला तर मग सुरू करूया सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून, कॅश फ्लो क्वाड्रंट. हा फक्त एक चार्ट नाहीये, तर संपत्तीकडे आणि पैसे कमवण्याकडे पाहण्याचा हा एक संपूर्ण वेगळा दृष्टिकोन आहे.
ही संकल्पना कोणी मांडली? तर रिच डॅड पुअर डॅड हे जगप्रसिद्ध पुस्तक ज्यांनी लिहिलं ते रॉबर्ट कियोसाकी. त्यांच्या मते जगात पैसे कमवणाऱ्या लोकांचं वर्गीकरण या चार गटामध्येच करता येतं.
हे चार गट म्हणजे फक्त पैसे कमवण्याचे चार रस्ते नाहीत, तर ही एक विचार करण्याची पद्धत आहे, एक मानसिकता आहे. डावीकडचे ई म्हणजे एम्प्लॉई आणि एस म्हणजे सेल्फ एम्प्लॉईड. हे दोन्ही गट सुरक्षेसाठी आपला वेळ विकतात. तर उजवीकडचे बी म्हणजे बिझनेस ओनर आणि आय म्हणजे इन्व्हेस्टर. हे गट स्वातंत्र्यासाठी सिस्टम तयार करतात, जिथे पैसा आणि लोक त्यांच्यासाठी काम करतात. आणि आर्थिक स्वातंत्र्याचा खरा प्रवास हा याच मानसिकतेच्या बदलातून सुरू होतो, डावीकडून उजवीकडे जाण्याचा.
तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की डाव्या बाजूकडून म्हणजे ई आणि एस क्वाड्रंटमधून उजवीकडच्या बी क्वाड्रंटमध्ये उडी मारायची तरी कशी?
आणि इथेच थेट विक्री म्हणजेच डायरेक्ट सेलिंग हे मॉडेल समोर येतं. सोप्या भाषेत सांगायचं तर यात कंपनी आणि ग्राहक यांच्यात थेट संबंध असतो. मधली एजंट, होलसेलर, रिटेलर ही सगळी साखळी काढून टाकली जाते.
आणि इथेच या मॉडेलची खरी गंमत आहे. विचार करा, एक असा व्यवसाय जिथे तुम्हाला मोठी गुंतवणूक नाही करायची, कोणतीही आर्थिक जोखीम नाही, कर्मचारी ठेवायचे नाहीत किंवा मोठा अनुभव असण्याचीही गरज नाही. डायरेक्ट सेलिंग तुम्हाला बी क्वाड्रंटमध्ये प्रवेश करण्यासाठी जणू एक तयार पूलच उपलब्ध करून देतं.
ठीक आहे, पूल तर मिळाला, पण तो काम कसा करतो, या मॉडेल मागचं नेमकं गणित काय आहे आणि वाढीचं तत्व काय आहे, ते आता समजून घेऊया.
हे चित्र बघा. पारंपरिक व्यवसायात काय होतं ते इथे स्पष्ट दिसतंय. कोणत्याही उत्पादनाच्या किमतीतला तब्बल साठ टक्के हिस्सा हा जाहिरात आणि मध्यस्थांमध्ये वाटला जातो. थेट विक्रीमध्ये हाच पैसा वाचवला जातो आणि तो थेट वितरकांना म्हणजे डिस्ट्रीब्युटर्सना कमिशन म्हणून दिला जातो. थोडक्यात, कंपनी महागड्या जाहिराती करण्याऐवजी लोकांच्या नेटवर्कवर विश्वास ठेवते आणि त्यांनाच आपला ब्रँड अँबॅसेडर बनवते.
आणि इथेच तर खरी जादू आहे, चक्रवाढ.
समजा आपण दिवसाचे फक्त दोन तास काम करतो, पण जसजशी आपली टीम वाढते तसे आपल्या कामाचे तास चक्रवाढ पद्धतीने वाढायला लागतात. आधी चौदा तास, मग बासष्ट तास आणि मग चक्क दोनशे सहा तास एका दिवसात. ही कल्पनाच किती विलक्षण आहे, नाही का? आपलं उत्पन्न आपल्या वैयक्तिक वेळेच्या मर्यादेतून पूर्णपणे मुक्त होतं. यालाच म्हणतात वेळेचा खरा लिव्हरेज. हे सगळं ऐकून खूप छान वाटतं, बरोबर? पण मनात काही शंका, काही प्रश्न नक्कीच आले असतील आणि ते स्वाभाविक आहे. चला, आता अशाच काही कॉमन प्रश्नांकडे वळूया आणि त्यांची उत्तरं शोधूया.
आणि सगळ्यात पहिला प्रश्न जो बहुतेकांच्या मनात येतो, ही पिरॅमिड स्कीम तर नाहीये ना? यावर स्पष्टता असणं खूप खूप गरजेचं आहे.
या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, तो समजून घेऊया. कायदेशीर थेट विक्रीचा पाया असतो उत्पादनांची किंवा सेवांची विक्री. कमिशन हे विक्रीवर मिळतं. याउलट बेकायदेशीर पिरॅमिड स्कीममध्ये कुठलंही खरं उत्पादन नसतं. तिथे फक्त नवीन लोकांना जोडण्यासाठी पैसे घेतले जातात. आता दुसरा एक कॉमन अडथळा. अनेकांना वाटतं, अरे पण मला विकायला नाही जमत, मी काय सेल्समॅन नाही. आणि इथेच या व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो. हा व्यवसाय वस्तू विकण्यापेक्षा जास्त शेअर करण्याबद्दल आहे. हे एक कोचिंग मॉडेल आहे. यात इतरांना यशस्वी होण्यासाठी मदत करणे, त्यांना मार्गदर्शन करणे याला अधिक महत्त्व आहे. जेव्हा आपण हे करतो तेव्हा विक्री आपोआप घडते. त्यामुळे विक्रेता असण्याची भीती निघून जाते आणि मार्गदर्शक बनण्याचा आत्मविश्वास येतो. चला, आता थोडं मोठं चित्र बघूया. वैयक्तिक पातळीवरून थोडं बाहेर येऊन आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने या मॉडेलचं काय महत्त्व आहे?
आज आपण आत्मनिर्भर भारताबद्दल बोलतो. हे मॉडेल त्या संकल्पनेला अगदी तंतोतंत जुळतं. हे लोकांना नोकरी मागणारे नाही, तर स्वतःचा उद्योग निर्माण करणारे, म्हणजेच नोकरी देणारे बनण्यास प्रोत्साहन देते.
आणि हे फक्त हवेतले बोल नाहीत. आकडेवारी बघा. फिक्की केपीएमजीच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीसपर्यंत भारतातील थेट विक्री उद्योग चौसष्ट हजार पाचशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. विचार करा, किती मोठा आकडा आहे हा. यावरून या क्षेत्राच्या प्रचंड वाढीच्या क्षमतेची कल्पना येते.
बर, या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी आपण एका निर्णायक आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे येतो.
आपण सुरुवात केली होती रॉबर्ट कियोसाकींच्या विचाराने आणि शेवटही त्यांच्याच एका महत्त्वाच्या वाक्याने करूया. ते म्हणतात की श्रीमंत आणि गरीब व्यक्तीमध्ये फक्त एकच फरक असतो. ते त्यांच्या फावल्या वेळेत काय करतात? ते वेळ वाया घालवतात की मालमत्ता तयार करतात?
आणि म्हणूनच शेवटचा प्रश्न हा आहे की या मॉडेलचं खरं उत्पादन काय आहे? एखादी साबणाची वडी की आयुष्य बदलून टाकणारी एक नवीन विचारसरणी आणि एक नवी संधी? याचा विचार नक्की करायला हवा.